जोपर्यंत शेतकऱ्याला न्याय भेटत नाही.
राहून द्या, राहून द्या भैया.
वो अंदर के फोटो लेते क्या?
नहीं नहीं, अंदर के अंदर के नाही नाही नाही, फक्त
ये क्या बॉडी ना ये इसमें? वो ले लो.
पुढे कलेक्टर मेला का? सीपी साहेब पुढे अजून किती मुर्दे पडायची वाट पाहणार आहे? अजून किती मुर्दे पडायची वाट पाहणार आहे? अरे दोन मुर्दे पडले तरी यांना वेळ नाही यायला. अरे काय करू राहिले? अरे खाली बस रे. वेळ गेली तर मदत हो. मुलाचे एक महिना झाला पोल पडून, एक महिना.
भैया भैया एक मिनिट. त्यांना बोलून द्या.
अण्णा खरं बोल नका,
बोलू नका तुम्ही. तुम्हाला काय माहित नाही? काय माहित नाही तुम्हाला? काय माहिती तुम्हाला? काय जागा माहिती तुला?
आता आमची मागणी काय आहे? मुख्यमंत्री सहायता निधीमधून ह्या परिवाराला मदत मिळावी.
मदत मिळाली पाहिजे. अरे ऐकून घेणार एकदा.
आपली काय परती काय?
अरे गुन्हा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
दोन युवक शेतकरी मृत्युमुखी पडले, काय सांगणार?
खरं तर हा एम एस सी बीचा निष्काळजीपणा आहे आणि एम एस सी बीला अगोदर पावसाळ्या अगोदर मेंटेनन्सचे कामं केले जाते, जेणेकरून शेतकऱ्याची किंवा कुठलीही दुर् दुर्घटना होऊ नये यासाठी अगोदरच नियोजन केलं जातं. पण याच्यामध्ये महावितरणचा पूर्ण बोगस धंदा आहे आणि यामुळे एम एस सी बीचे जे अधिकारी आहेत त्यांच्यामुळे दो, हे दोन बळी गेले.
एक महिन्यानं फोन करू राहिलो तो.
याचा पूर्णपणे
एक महिन्यापासून फोन करतोय तो.
या दोन्ही बळीचा गुन्हा या संबंधित जेईवर आणि डेप्टीवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. यानंतरच हे आंदोलन थांबेल आणि शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे.
शेतकऱ्याला न्याय.
अं, निष्पाप शेतकऱ्याचा जीव गेलेला आहे, काय सांगणार?
या निष्पाप बांधवाचा बळी एम एस सी बीने घेतलेला आहे.
आठ दिवस दोन महिन्यापासून हे बांधव एम एस सी बीचा फॉलोअप घेत होते. शेवटी यांनी यांना व्हिडिओ कॉल करून तिची परिस्थिती दाखवली, परंतु यांनी दुर्लक्ष केलं. मग हे काय मरायची वाट बघत होते का?
चार दिवस काम नाही होणार.
चार दिवस काम तर होणार नाही, परंतु त्याच्यावर कारवाई झाल्याशिवाय आणि या बांधवांना मदत झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
बरेच दिवसापासून इजेचे त्रास सहन करावा काय
आज चिकलठाणमध्ये आमचे दोन बंधू, शेतकरी बंधू, त्यांचा वीज लागून मृत्यू झालेला आहे. त्यांनी दोन महिन्यापासून एम एस सी बीला अर्ज केले, फोन केले, आमच्याकडे एम एस सी बीची पावती आहे, फोन केलेली रेकॉर्डिंग आहे, त्यांनी त्याची दखल घेतली नाही. त्याच्या त्याच्या निष्काळजीपणामुळं आज आमचे शेतकरी बंधू दोघं बी जागीच गेलेले आहे. जोपर्यंत इंजिनियर वरती गुन्हा दाखल होत नाही आणि आमच्या शेतकरी बांधवांना जोपर्यंत तोपर्यंत आम्ही तोपर्यंत हटणार नाही.
जागीच गेल्यानंतर बी दोन तास दोन तास ते लटकलेले त्या ताराला, तरी सुद्धा एम एस सी बी आली नाही.
पोलीसवाले येऊ द्या, एस पी येऊ द्या, डी एस पी येऊ द्या, एम डी येऊ द्या, आम्ही इथून हटणार नाही.
आम्हाला न्याय भेटूस तर आम्ही इथून हलणार नाही.
पोलीस बळाचा वापर करू नका.
बॉडी बॉडी बघू शकता तुम्ही, आम्ही इथंच आणलेली आहे, इथून हलणार नाही.
हॅलो, आज जी घटना आम्हाला संध्याकाळी माहीत पडली, अत्यंत दुर्दैवी अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांनी सूचना दिल्याप्रमाणे मी या ठिकाणी आलेलो आहे. सदर घटनेमध्ये जिल्हाधिकारी महोदय यांनी मला अशा सूचना दिलेल्या आहेत की आकस्मिकपणे झालेल्या या दुर्घटनेमध्ये आपल्याला एक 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 मी ऐकून घेतो. मी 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 तुमचं मी तुमचं पण ऐकून घेतो. मला दोन मला दोन मिनिटं बोलू द्या. ठीक आहे ठीक आहे, सांगा सांगा. अच्छा, नाही ऐका, ठीक आहे ठीक आहे. नाही तुमच्या दादा ऐका ऐका, मला तुमच्या भावना कळतायत. मी काय सांगतोय, याबद्दल पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला जाईल. आजच्या आज तात्काळ आपण रात्रीमध्ये जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल करणार आहेत. मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होईल. आणि दुसरा विषय, दुसरा यामध्ये जे दुर्दैवाने मयत झालेले आहे त्यांच्यासाठी शासनातर्फे जास्तीत जास्त मदत उद्या सकाळी बारा वाजेपर्यंत आपणास देण्यात येणार आहे. ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐका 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 ऐका, हे बघा हे बघा हे बघा, ऐका ना, ऐका. मला सुद्धा एक अशी इच्छा आहे की तुम्हाला आत्ताच मदत द्यावी जे काय मयत आहे, परंतु आपल्याला कागदो कागदोपत्री जे काय करायचे त्याला उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत मला आम्हाला वेळ द्या. आम्ही बारा वाजेपर्यंत जे काय मयत लोक झालेले आहेत त्यांच्या शासनाच्या जी काही मदत आहे जास्तीत जास्त ती मदत आम्ही देऊ निश्चितपणे. हा मी माननीय जिल्हाधिकारी यांच्या वतीने मी सगळ्यांना हा शब्द देतो आहे. परेश चौधरी. मी ऐका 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 ऐका, ऐकून घ्या, ऐकून घ्या, मी तुमच्यासाठीच आलेलो आहे इथं. हा बोला, एक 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 जण बोला. हा बोला.